आरोपीची निर्दोष मुक्तता, प्रतिबंधित अन्नसाठा प्रकरणातून भळगट यांची सुटका. अन्न व औषध प्रशासनाने 15 ऑक्टोबर 2020 रोजी अन्न सुरक्षा कायद्यानुसार कारवाई करत जप्त केलेल्या प्रतिबंधित अन्नसाठा प्रकरणात व्यापारी शुभम रमणलाल भळगट, वय 24, राहणार शेरकर गल्ली, तेलीखुंट यांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणात दोषी सिद्ध न झाल्यामुळे भळगट यांना न्यायालयाने दिलासा दिला आहे. सदर प्रकरणात मधुकर पवार, वय 33, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन, ahmednagar यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीतून कारवाईची नोंदणी झाली होती. फिर्यादीनुसार 13,51,729 रुपयांचा प्रतिबंधित अन्नसाठा जप्त करण्यात आला होता. हा साठा शुभम जनरल स्टोअर्समधून मिळाल्याचे नमूद करण्यात आले होते. फिर्यादीत शुभम भळगट यांनी प्रतिबंधित अन्नपदार्थ विक्रीसाठी साठवून ठेवले. हिरा पान मसाला, सुगंधित तंबाखू, गोवा V1 तंबाखू, राजश्री पान मसाला असल्याचा आरोप होता. तसेच त्यांनी पुरवठादारांची माहिती न दिल्याचे आणि उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे नमूद करण्यात आले होते. त्यांच्यावर अन्न सुरक्षा कायदा 2006 तसेच भारतीय दंडविधान कलम 188, 272, 273, 328 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र न्यायालयात सुनावणी दरम्यान सरकारी यंत्रणेकडून आरोप सिद्ध करण्यास आवश्यक पुरावे सादर करण्यात अपयश आल्याने आणि कारवाईतील प्रतिकात्मक त्रुटीमुळे न्यायालयाने भळगट यांची निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणात ॲडव्होकेट स्नेहा लोखंडे यांनी आरोपीच्या वतीने युक्तिवाद केला असून जोशना ससाने यांनी त्यांना सहकार्य केले.